नमस्कार मित्रमंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे सर्वात महत्त्वाचा म्हणजे आता जी येणारी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आहे तो जरांगे पाटलामुळे ह्या निवडणुकीवर खूप मोठा परिणाम होणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं ह्या विषयावर हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. कारण की संभाजीनगर, धाराशिव आणि त्याच्यानंतर जालना, जालना म्हणजे जे मराठा आंदोलक ज- मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव म्हणजे त्यांचा जिल्हा, तिथून सर्व हालचाल सुरू होणार आहे. तर मित्रांनो, आता जरांगे पाटलामुळं आमदार खासदारांना चांगलाच मोठा धक्का बसणार आहे. तर कारण की संभाजीनगर म्हणल्यावर इम्तियाज जलील साहेबांना तर शंभर टक्केच आता काहीतरी कोणता उमेदवार उभा करणार जरांगे पाटील संभाजीनगरमध्ये, ते आता जरांगे पाटलावर डिपेंड आहे. आणि तुम्ही जरांगे पाटलांना सपोर्ट करणार की इम्तियाज जलील साहेबांना करणार हे आम्हाला कमेंटमध्ये कळवणं गरजेचं आहे. कारण की सर्वीकडेच हे विषय चालू आहे की जरांगे पाटील उभे करणार ते उमेदवार निवडून येणार की नाही. कारण की जरांगे पाटलांना जे जरांगे पाटील पाच ते सहा महिन्यापासून मराठा आरक्षणासाठी लढत आहे त्यांचे एकदम युद्ध म्हणजे अटीतटीचं युद्ध चालू आहे. तर जरांगे पाटील बोलले आहे की आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही निवडणुकीमध्ये आमचे आमदार खासदार होण्यासाठी उभे करू, मतदारसंघात उभे करू. तर सगळ्यात महत्त्वाचं संभाजीनगर म्हणजे जरांगे पाटलांचं सर्वात महत्त्वाचं वर्चस्व म्हणजे पूर्ण मराठवाडामध्ये जरांगे पाटलाला एकदम मानणारी पब्लिक आहे. सगळ्यात एक नंबरला येतं संभाजीनगर, धाराशिव आणि त्याच्यानंतर जरांगे पाटलांचं जालना. हे तीन जर जिल्हे घेतलं तर जरांगे पाटील काय पण करू शकतात, म्हणजे जरांगे पाटील म्हणतील तसं. त्यामुळे पुढे काय होणार आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यानंतर येतो जालना लोकसभा मतदारसंघ. भाजपाचा गड पर्यायाने रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला मानला जातो. एकोणीसशे नव्याण्णव पासून या मतदारसंघावर दानवे यांनी निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. दोन हजार एकोणीसच्या अपवाद वगळता दानवेंचं मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व आहे. भाजपाचा अनुभव आहे आणि पस्तीस वर्ष राजकारणात सक्रिय असलेल्या दानवेच्या या गडात प्रतिस्पर्धी उमेदवार अजूनही निश्चित झालेला नाही. त्यामुळे जरांगे पाटलांचा उमेदवार हे रावसाहेब दानवे साहेबांच्या टकरीस भक्कम ठरणार की नाही हे तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. कारण की जरांगे पाटलांचा उमेदवार निवडून येणार की रावसाहेब दानवे साहेब निवडून येणार हे आम्हाला नक्की सांगा. तुमची काय प्रतिक्रिया हे आम्हाला सांगा, म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्या व्हिडिओबद्दल माहिती कारण की गोळा करू आणि त्यावर आपण व्हिडिओ नक्कीच बनवू. त्याच्यानंतर येतो धाराशिव लोकसभा मतदारसंघ. धाराशिव लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना ठाकरे गटाकडून पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. मराठा समाजाकडून याच मतदारसंघात एक हजार मराठा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची घोषणा करण्यात आली आहे. या ठिकाणी ही मराठा समाजाचे मोठे प्राबल्य आहे. त्यामुळे आता हे तीन जिल्ह्यात काय होणार, जरांगे पाटलांचे उमेदवार निवडून येणार की इतर आमदार खासदार होणार हे पाहणं गरजेचं ठरतंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.